पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूर दौऱ्यावरती आहेत. पंतप्रधान यांच्या दौऱ्यासाठी नागपूर पोलिसांनी कठोर सुरक्षा व्यवस्था केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूर दौऱ्यावरती आहेत आणि त्यांच्या दौऱ्याच्याच पार्श्वभूमीवरती नागपूर पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. कडक सुरक्षा व्यवस्था ही नागपूरमध्ये असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूर दौऱ्यावरती येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूर दौऱ्यावरती येणार असल्यानं पोलिसांनी कठोर सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणानंतर अनेक ठिकाणी संचारबंदी ही कायम आहे, तर काही ठिकाणची संचारबंदी ही शिथिल करण्यात आली आहे.
पीएम टूर आहे 30 तारखेला, त्या पार्श्वभूमीवर काही एक्स्ट्रा काळजी घेतली जाणार आहे?
ते माननीय PM साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात.
नाही, ह्या.
ते त्या अनुषंगाने आपण सगळे जे बंदोबस्त असतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूर दौऱ्यावरती आहेत आणि त्याच अनुषंगानं कठोर सुरक्षा व्यवस्था ही नागपूरमध्ये करण्यात आलेली आहे. नागपूर हिंसाचारानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा आहे आणि त्याचमुळे कडक सुरक्षा व्यवस्था ही नागपूरमध्ये करण्यात आली आहे.